हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार बारा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण जाणून घेऊया. संध्याकाळ होते, दुष्यंतच्या घरी सगळेजण जेवणाची तयारी करत असतात. त्याच वेळेस दलपत तेथे येतो आणि बाळजाबाईला म्हणतो, बाळजाबाई आपल्या प्रचाराची सगळी तयारी झाली आहे, उद्याच प्रचाराचा नारळ फोडायचा आणि संपूर्ण गावातून एक मोठी प्रचार फेरी काढायची. हे ऐकून बाळजाबाई तयार होते, पण त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि म्हणतो, आई ते प्रचाराचं सगळं राहू दे, मी तर तुला सांगतोय की तू निवडणुकीत उभीच राहू नको. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो आणि ती विचारते, हे काय बोलतोयस तू? तर दुष्यंत म्हणतो, आई मला गॅरंटी आहे की तू ही निवडणूक नक्की जिंकशील, गावची सरपंच होशील, परंतु हे सगळं कशासाठी करायचं आणि या गावकऱ्यांसाठी का, ज्यांना तुझ्याशी काही देणं घेणं नाहीये? त्यापेक्षा तू माझ्याबरोबर शहरात चल, आपण शहरात राहूया, मी माझं सगळं स्वप्न विसरून जाईल, मला पार्टनरशिप नकोय, पंचवीस कोटी नकोय, मी आयुष्यभर नोकरी करायला तयार आहे, पण आपण दोघे तिथे सुखात राहू. मागील काही दिवसात तुझ्याबरोबर जे झालंय ते मला सहन होत नाहीये. तेव्हा हे सगळं ऐकून मैनावती चांगलीच खुश होते, तर आढळराव सुद्धा खुश होतात. परंतु बाळजाबाई तिचा मेलोड्रामा सुरू करते आणि म्हणते, दुष्यंत बाळा, एक आई म्हणून तुला माझी किती काळजी आहे हे मला कळतंय, परंतु हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाहीये, माझ्यासाठी महत्त्वाचं आहे माझं गाव. मी माझी अख्खी हयात या गावासाठी घालवली आहे, या गावाच्या कल्याणासाठी. जर मी येथे नसले तर या गावाचं काय होईल? आणि तुला माहितीये अनेकांना तर आनंदच होईल जर मी हे गाव सोडून गेले तर, असं म्हणून ती आढळरावांकडे वशिला करते. तर दुष्यंत म्हणतो, कोणाला काय वाटतं याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये, मला तू महत्वाची आहे. तर बाळजाबाई म्हणते, नाही दुष्यंत, मी माझ्या तत्वांच्या विरोधात नाही जाणार, मला या गावासाठी काहीतरी करायचंय, त्यामुळे मी गावातच राहणार. दुष्यंत म्हणतो, मला अंदाज होताच तू माझा ऐकायची नाही, जाऊ दे, तू येथे राहा, फक्त एक तुला सांगतो, त्या कृष्णापासून लांब राहा. बाळजाबाई हो म्हणते. आढळराव दुष्यंतकडे पाहू लागतात. तर इकडे सावित्री कृष्णावर खूप चिडलेली असते आणि भक्तीला म्हणते, सकाळी तू त्या कृष्णाला वाचवलं, पण आता ती नाही वाचणार, पहा मी तिची रात्र कशी जागवते. चांगला पैसा मिळत होता ना, निवडणुकीला उभी राहिली असती तर काय फरक पडला असता त्या कृष्णाला. तर भक्ती तिला समजावून सांगते, आई जाऊ दे ना, तसंही ती तुला नजरेसमोर उभं करत नाही, अजून तिला का त्रास देते? तर सावित्री चिडून म्हणते, तिची जास्त बाजू घ्यायची नाही, नाहीतर तिच्या आधी तुझ्या पेकाटात लात बसेल. भक्ती गप्प बसते. त्याच वेळेस krushna घरी येते. सावित्री तिच्यावर ओरडणार, इतक्यात krushna तिला सांगते, माझं ऐकून घे आई आधी, मला बाळजाबाईने नोकरी दिलीये, महिन्याच्या महिन्याला पगार सुद्धा मिळणार आहे आणि बाळजाबाईची इथे जो पगार मिळेल त्यातून ती कर्जाचा हप्ता सुद्धा वजा करणार आहे. हे ऐकून सावित्रीला मोठा धक्काच बसतो, तर भक्ती चांगलीच खुश होते. कृष्णालाही आनंद झालेला असतो. बाळजाबाईने या कृष्णाला नोकरी कशी काय दिली हाच प्रश्न सावित्रीला पडतो, पण krushna मात्र नोकरी मिळाल्याने चांगलीच खुश असते. दुसऱ्या दिवशी सकाळी krushna बाळजाबाईकडे नोकरीला जाण्यासाठी तयार होते. ती देवाला नमस्कार करते आणि म्हणते, देवा लक्ष असू दे, आजपासून मी नवीन नोकरी सुरू करते बाळजाबाईच्या घरी. त्यानंतर ती भैरू बाबासमोर येते आणि म्हणते, भैरू बाबा, तसा तुझा आशीर्वाद नेहमी माझ्या मागे असतोच, मला माहिती आहे, पण आज मला तुझ्या आशीर्वादाची स्पेशल गरज आहे. आज मी बाळजाबाईकडे नोकरीला जाते, सगळं शेत जळून गेलंय, खूप नुकसान झालंय, उभं राहण्यासाठी पैसे सुद्धा नाहीयेत, पण तुझा आशीर्वाद असला की मी सगळं पुन्हा उभं करेल. त्याच वेळेस भक्ती तेथे येते आणि म्हणते, हे घे डबा, तुझ्या आवडीची भाजी केली आहे. कृष्णाला खूप आनंद होतो, आपण नोकरीला चाललोय आणि आपल्याला डबा मिळाला म्हणून ती खुश होते आणि विचारते, आई कुठे आहे? लांबूनच तिला नमस्कार केला असता. तर भक्ती तिला समजावून सांगते, सगळं शांत आहे ना, कशाला उगाच पाण्यामध्ये खडा मारतेस, तू गुपचूप जा, आज नोकरीचा पहिला दिवस आहे, उशीर करू नको. krushna ही नोकरीला जायला निघते. तर इकडे दुष्यंत हा शहरात जायला निघालेला असतो. तेव्हा बाळजाबाई त्याची नजर काढते. बाळजाबाई खूप इमोशनल होते आणि म्हणते, दुष्यंत तू माझ्यापासून किती दूर राहतोस त्याचं मला खूप वाईट वाटतं, तुझी खूप काळजी वाटते. तर दुष्यंत म्हणतो, जाऊ दे आई, म्हणूनच मी तुला म्हणालो होतो की चल माझ्याबरोबर, पण तू त्यासाठीही तयार होत नाहीये, पुन्हा कधी येईल माहीत नाही, जातो मी आता. तर बाळजाबाई म्हणते, जातो नाही, येतो म्हणावं. दुष्यंत येतो म्हणतो आणि गाडीमध्ये बसतो आणि विचार करतो, गावाकडे येताना जितकं दुःख होतं गावातून जाताना तितकाच आनंद होतो आणि तो गाडी घेऊन तेथून निघून जातो. त्याच वेळेस krushna तेथे पोहोचते. या दोघांची भेट काही होत नाही. थोड्या वेळानंतर बाळजाबाई या आपल्या प्रचारासाठी बाहेर निघतात. त्यांच्या समर्थनार्थ सगळेजण घोषणा देत असतात, येऊन येऊन येणार कोण, बाळजाबाईशिवाय आहेच कोण. त्याच वेळेस एक गावकरी बाळजाबाईला प्रश्न विचारतो, तुमच्या विरुद्ध ती krushna उभी राहिलीये, तुम्हाला मतं मिळतील का? तर बाळजाबाई म्हणते, krushna माझ्या विरुद्ध उभं नाही राहिलीये तर ती माझ्या बरोबर उभी राहणार आहे. त्याच वेळेस krushna तेथे पोहोचते. बाळजाबाई ही कृष्णाला आपल्या बाजूला बोलवते आणि सगळ्यांना सांगते की कृष्णाचं माझ्या पुतण्यामुळे खूप मोठं नुकसान झालंय, पण गुन्हेगाराला शिक्षा मिळाली आहे, तो जेलमध्ये आहे. माझ्या पुतण्याने जरी चूक केली असली तरी तिचं नुकसान मी भरून देणार आहे, तिला पुन्हा उभं राहण्यास मदत करणार आहे. हे ऐकून सगळे गावकरी खूप खुश होतात आणि दलपत हा सुद्धा बाळजाबाईचं खूप कौतुक करतो की बाळजाबाई या किती चांगल्या मनाच्या आहेत, त्या सगळ्यांसाठी किती करतात. सगळेजण बाळजाबाईच्या गळ्यात हार घालू लागतात, बाळजाबाईचं कौतुक करू लागतात. krushna बाळजाबाईला विचारते, मला काय काम करायचंय? तर बाळजाबाई सांगते, तुला काही काम करायचं नाहीये, फक्त माझ्याबरोबर प्रचाराला फिरायचं, माझ्याबरोबर उभं राहायचं, एवढंच काम करायचं.
krushna यासाठी हो म्हणते आणि बाळजाबाईच्या प्रचाराला सुरुवात होते. इकडे दुष्यंत ऑफिसच्या कलिगला कॉल करून विचारतो, तुला मी त्या मेहताची फाईल पाठवली होती, भेटली की नाही? हा कलिग सांगतो, मला फाईल मिळालीच नाहीये. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, मी तुला पुन्हा पाठवतो. आणि तो गाडीमध्ये मागे वळून पाहतो तर आपण लॅपटॉपची बॅग घरीच विसरलो हे त्याच्या लक्षात येतं आणि नाईलाजाने तो पुन्हा एकदा घराकडे यायला निघतो. तर इकडे बाळजाबाईची प्रचार फेरी सुरू असते. बाळजाबाई ही गावकऱ्यांशी संपर्क करत असते. गावकऱ्यांना सांगत असते की उगवता सूर्य ही तिची निशाणी आहे, त्याच्यावरच मतदान करायचं. गावकरी हो म्हणत असतात. बाळजाबाईची प्रचार फेरी जोरात सुरू असते आणि krushna तिच्या मागे मागे फिरत असते. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि बाळजाबाईच्या प्रचारात कृष्णाला पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. आपण कालच कृष्णाला सांगितलं होतं माझ्या आईच्या सावलीलाही उभं राहायचं नाही आणि ती krushna आज आईबरोबर फिरते हे पाहून तो खूप चिडतो. तो रागारागाने गाडीखाली उतरतो आणि कृष्णाचा हात पकडून तिला बाजूला घेऊन येतो. krushna विचारते, ओ बुंगाट पाहुणं, हे काय करताय, मला इकडे का आणलं? तर दुष्यंत तिला जाब विचारतो, तू काय करतेस माझ्या आईजवळ? तुला सांगितलं होतं ना माझ्या आईपासून दूर राहायचं, तिच्या सावलीलाही उभं राहायचं नाही, मग तू माझ्या आईच्या प्रचारात काय करतेस? तर krushna ही दुष्यंतला समजावण्याचा प्रयत्न करते की तुमच्या आईनेच मला ही नोकरी दिली आहे. तर दुष्यंत म्हणतो, तुझ्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं ना, सगळं ठरवून आलीयस तू, एक नंबरची मॅनिप्युलेटेड मुलगी आहे तू, तू माझ्या आईला हरवण्यासाठी हे सगळं करते ना. त्या दिवशी डेअरीसमोर इतका मोठा तू आंदोलन केलं, त्यावेळेस देशमानेबाई आली होती, नक्कीच देशमानेबाईने तुला पैसे दिले असतील, त्यामुळे तू येथे आलीये. माझ्या आईच्या गोटात राहायचं आणि इकडच्या बातम्या तिकडे द्यायच्या, माझ्या आईला हरवायचं हाच तुझा प्लॅन आहे ना. हे सगळं ऐकून krushna खूप चिडते आणि म्हणते, ओ बुंगाट पाहुणं, तुमच्या डोक्यात जे बुंगाट विचार आहे ना ते थोडे थांबवा. चार बुकं इंग्लिशमध्ये शिकली म्हणजे सगळं कळतं असं होत नाही, गप्प बसा, माझ्यावर आरोप करू नका. तर दुष्यंत हा सुद्धा कृष्णावर ओरडतो आणि तिला शटअप म्हणून गप्प बसवतो आणि कृष्णाला वॉर्निंग देतो की तू माझ्या आईचं काहीही वाकडं करू शकणार नाही, तू माझ्या आईला वेड्यात काढशील पण मी नाही निघणार आणि हे इलेक्शन माझी आईच जिंकणार. जोपर्यंत हे इलेक्शन होत नाही मी शहरात जाणार नाही, मी गावातच थांबणार आणि माझ्या आईला जिंकून देण्यासाठी प्रयत्न करणार, हे तू लक्षात ठेव. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत या दोघांमधील बाचाबाची सुरूच असेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.